कामगारांनी आता मनसे अध्यक्ष rajthackeray यांची भेट घेतली आहे. नऊ जुलै रोजीच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं त्यांनी आवाहन केलं. घरांच्या मागण्यांसह इतर मागण्यांसाठी गिरणी कामगार मोर्चा काढणार आहेत. rajthackeray गिरणी कामगारांच्या मोर्चामध्ये सहभागी होणार अशी ही माहिती सध्या समोर येते आहे.
मुंबईमध्ये घरं द्यायची नाहीत. हे मोठे धनदांडगे जे आहेत, मालक वर्ग जे आहेत, त्यांनाच मुंबईमधल्या जागा द्यायच्या आहेत आणि म्हणून गिरणी कामगारांना मुंबईमध्ये दिलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात मराठी माणसं गिरणीमध्ये आहेत आणि त्यांनी आपलं आयुष्य घालवलं आहे, या मुंबईचं वैभव वाढवलं आहे. त्यांच्याबद्दल जरा देखील सहानुभूती किंवा जाणीव या सरकारला नाही आहे. त्याच्यामुळं सरकारने गांभीर्याने याचा विचार करावा पाहिजे. म्हणून लाँग मार्च राणीबागपासून आझाद मैदानापर्यंत आपण घेतलेला आहे आणि सगळे गिरणी कामगार ताकदीने याच्यामध्ये उतरणार आहेत.
टेक्स्टाईल कॉर्पोरेशनकडे केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये एक वीस पंचवीस मिल अजूनही त्यांच्या अखत्यारीमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये जमीन बाकी आहे. जर जमीन बाकी असेल तर ती कोणाला देण्यासाठी ठेवलेली आहे? कोणाच्या घशात घालायची ती जमीन? त्या जमिनीवरती आमच्या लोकांना घरं बांधून द्या. नाही तर या ठिकाणी आता टी डी आर पासून सगळं तुम्ही अदानी साहेबांना दिलेलंच आहात, तर त्या ठिकाणी घरं बांधा, त्या ठिकाणी आमच्या गिरणी कामगारांना घरं द्या. अरे आमचे पोलीस रात्रीचा दिवस करून, अ, आमची सेवा करतात, कधी ईद बघत नाहीत, कधी गणपती बघत नाही, नवरात्र बघत नाही, सतत काही ना काही चालू असतो. त्या पोलिसांना पण मुंबईच्या बाहेर घरं, पण द्या ना इथे त्यांना घरं.